पृथ्वीराज पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचा हिरक महोत्सवी वाढदिवस पृथ्वीराज पाटील फाउंडेशन व शहरी आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी फळे, औषधे, दूध, भोजन व चारा वाटप करून साजरा केला. वॉर्ड क्रमांक 8 मधील कुपवाड वृद्धाश्रमात प्रशांत देशमुख, भारती भगत, महावीर पाटील, बाळासाहेब माने, कोंडीबा गोयकर, संजय पाटील यांच्या हस्ते फळवाटप करून ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान व संरक्षणाचा संदेश दिला. वॉर्ड क्रमांक 19मध्ये स्फूर्ती चौकात दारू नको दूध प्या या उपक्रमांतर्गत अजय देशमुख, अनिल पवार, प्रशांत पवार, अमित मुळीक, महेश पाटील यांनी दूध वाटप करून व्यसनमुक्तीचा संदेश दिला. काल कडाक्याच्या थंडीत bus stand, civil hospital, station चौक, राजवाडा चौक, महापालिका एरिया इत्यादी सार्वजनिक ठिकाणी थंडीत कुडकुडणाऱ्या अर्धवट झोपेतील लोकांच्या अंगावर मायेच्या नव्या चादरी पांघरण्याचे मानवतावादी काम सनी धोत्रे, समीर मुजावर, वैभव माने इत्यादींनी केले. वॉर्ड क्रमांक 11मधील तिरंगा कला व क्रीडा मंडळ, पृथ्वीराज पाटील मित्र मंडळांच्या वतीने AD Patil, Shrikant Sathe, Vishal Tup Saundare इत्यादींनी सावली बेघर निवारा केंद्रात फळे, धामणी रस्ता येथील गोशाळा व पटेल चौक परिसरातील कोंडवाड्यातील मुक्या प्राण्यांना विजया पृथ्वीराज पाटील व कार्यकर्ते यांच्या हस्ते चारा वाटप केले. संजय नगरात सूर्यनगर, हडको कॉलनी, चिन्मय पार्क ते देवकुळे दवाखाना रस्ता स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी ऋतुराज पाटील, बिपिन कदम उपस्थित होते. मिरज येथे आयुब आसिफ व युसुफ निशानदार गल्लीत भोजन किट वाटप केले. बिसूर येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात गरजू रुग्णांसाठी औषधे देण्यात आली. सांगली विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी ग्रामीण व शहरी भागात ठिकठिकाणी पृथ्वीराज पाटील यांना डिजिटल फलकाद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.